Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
तेजाब, दिल तो पागल है अशा एकापेक्षा एक लोकप्रिय चित्रपटामधून माधुरी दीक्षितने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. 90च्या दशकात या मराठमोळ्या अभिनेत्रीने बॉलिवूडमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. सध्या अभिनेत्रीने डान्स दिवाने या कार्यक्रमात प्रशिक्षकाची जबाबदारी निभावत आहे. माधुरीच्या अभिनयामुळे नृत्य कौशल्याची देखील सर्वत्र चर्चा असते. सध्या अभिनेत्रीने शेअर केलेला असाच एक व्हिडिओ सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. यामध्ये माधुरी एक लोकप्रिय मराठी गाण्यावर थिरकत असल्याचं पाहायला मिळत आहे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल हे गाणं सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. संजू राठोड यांनी हे गाणं लिहिलं असून त्यांच्या आवाजात संगीतबद्ध करण्यात आलं आहे. मराठी कलाविश्वापासून ते अगदी बॉलिवूडपर्यंत प्रत्येकाला या गाण्याची भुरळ पडलेली आहे. माधुरी दीक्षितने लाल रंगाचा सुंदर असा लेहंगा परिधान करून या गाण्यावर जबरदस्त डान्स केला आहे. अभिनेत्रीच्या दिलखेचक अदा पाहून तिचे सगळेच चाहते घायाळ झाल्याचं कमेंट्समध्ये पाहायला मिळत आहे. माधुरीच्या व्हिडिओवर सेलिब्रिटीसह नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. अवघ्या काही तासातच तिच्या व्हिडिओला 20 लाखहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.